काय पाहिजे ब्राउनी? ते बघ, ते बघ, ते बघ, इकडे चल, इथे चल, ये इथे, इथे ये बस. काय करूया पोरी जरा लय अवघड खेळ आहे हो ब्राउनीचं खरंच. ब्राउनी उठ बरं, बस झालं, जा जा.
शंभू त्या बघ मधीच असते ह्याचं काय बी.
आणि हटकूर आहे ते.
बस इथं बस, तू पण बस. तू असं कर, मी ते गाणं म्हणते, असं असं कर, मुंडकं हलव शंभू. हिथं ये, हिथं देते, घे जा.
शंभू चिड ना ती, तोंडात घाल शेपटी तुझी पोरगी. ब्राउनी बाच का ग बाळा, बाच का? असं लाड करायला पाहिजे, लय अवघड आहे रे पोरीचं. पाय चेपून घेते, हात चेपून घेते, कसे पाय बघ ना कशी देते बघ की पाय ठेव. काय
जोरात दाबू नको म्हणते.
काय ग ब्राउनी?
हात राहिलाय की तो हात राहतोय सगळे पाय रा- हा हा इकडचा खालचा.
अच्छा हे राहतोय का? अच्छा हे राहिला का?
हा.
दे काहीतरी वाटू दे का तुला.
<laughs> हे बघतोय ना. हे कच्चा झाला रे डोकं.
बस झालं, चल इकडे
दबक्या तिकडे.
इकडे चल, बघ बघ बघ, बस खाली, बस खाली, खाली बस, बस खाली, बस खाली,
बाबड्या तुझं काय? एक टिंक नव्हते तुला तिक्क नव्हते पाहुण्यांना तिक्क नव्हते का?
थांब थांब, चक चक चक. काय ग किती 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 ब्रावणे एवढे हट्ट करती, लाड करती, लाड करून घेती, तुझ्या हात पाय चपायचे, जसं काय दिवसभर काम करून दमून येते पोरगी अशी करते. ते खेळणं बी तुझं म्हणा हेच आहे तसं.
तुझे आणि माझे.
बस का आता ब्रावणे? बस आता, उठ, बस झालं आता, बच ना, बच का आता? हम्म? हम्म.
हे लाडकी पण बापाची लाडकीच असते पोरगी कायम. आईचं लाडकं पोरग असते.
अच्छी बाई चंद माझे भुंग आणते माझे माझे भुंग माझे आणते हो. चंतीचं नाव किती माझे पोहण्यानं चुंदऱ्या.
झोप झोप, अशी झोप, अशी झोप.
छान दिसते का बघ.
अशी झोप.
बघ कसं दिसतंय.
बसला आता. बस बस खाली, खाली बस. आहे ना तिला ऑलरेडी मगाशी लावलंच आहे नाही.
पुसलं आता लोळून लोळून.
बघ बघ ब्रावणे का मला लावते नुसती मला. बस आता उठ उठ, बस झालं तुझे नाटकं ना भरपूर झाले आता. खुशाल डोळे लागते म्हण मसाज करताना.
पॅन्ट घालून.
बघ ते बघ. अवघड आहे हो, काय सांगायच्या पोरीचं काम. बस आता उठ. ते तिथंच झोपून राहीन. खुशी, इतनी खुशी. <laughs> कशी गुरगुर करते बघितली का? झोप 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 झोप.